महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री तथा बांधकाम मंत्री इंद्रनील नाईक यांच्या भव्य दिव्य नागरी सत्कार. आनंद चैतन्य महाराज यांच्या हस्ते गीता रामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याच्या दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न. जालना तालुक्यातील सेवागड, लालदेव फाटा, पारेगाव, मानेगाव येथे परमपूज्य राष्ट्रीय संत श्री लक्ष्मी चैतन्य बापूजी यांचे कृपाशिष्य आनंद चैतन्य महाराज हरिहर चैतन्य सेवाधाम भांबरवाडी यांच्या कृपा आशीर्वादाने 2 दिवसीय होळी महोत्सव सणानिमित्त गीता रामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आज दिनांक 16 रविवार रोजी दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न झाली. 20 ते 30 हजार संख्येने भाविकांनी परमपूज्य आनंद चैतन्य महाराज यांच्या अमृतवाणीतून सत्संग व कथेचे श्रवण केले. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री तथा बांधकाम मंत्री इंद्रनील नाईक यांचा भव्य दिव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. जालन्याच्या गोर बंजारा समाजाकडून नाईक यांच्या राज्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. राज्याचे बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक हे आज जालना दौऱ्यावर होते. यावेळी त्यांचा मानेगाव येथील लालदेव फाटा येथील गोर बंजारा समाजाकडून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी होळी धुळवंडीचे औचित्य साधून नाईक बंजारा समाज बांधवांनी फुलांची होळी खेळून होळी सण साजरा केला. गीता रामायण सत्संग व होळी महोत्सवाच्या सोहळ्यासाठी आमदार तथा पोहरादेवी पीठाधीश्वर बाबूसिंग महाराज, महंत जितेंद्र महाराज, उद्योगपती तथा धर्मनेता किसनराव राठोड, आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार राजेश राठोड, भास्करराव आंबेकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार सुरेश जेथलिया, भास्करआबा दानवे, भिकन जाधव, PT Chavan तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच होळी महोत्सवानिमित्त एकमेकांना रंग लावून होळी सण साजरी करण्यात आली. सत्संगाची दुसऱ्या दिवसाची सेवा समाप्त झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अविनाश चव्हाण, उद्धव पवार, किसन राठोड व चैतन्य साधक परिवार यांनी मागील 15 दिवसांपासून कठोर परिश्रम व मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आयोजकांचे नागरिकांनी आभार मानले.